25 फोन केले की यावंच लागतंय, सत्तूभाऊंच्या निवडणुकीनंतर तुम्ही आलेला नाहीये, तुम्हाला यावंच लागतंय. आणि मग प्रतापरावांची बळजबरी, सत्यजितचा आग्रह आणि सदाभाऊंचा आदेश म्हणून आज आम्ही इथे दोघेही एकत्रपणे आलोय. भाऊ, आपण सातत्याने इकडच्या पत्रकारांमध्ये खूप मोठी चिंता आहे की सम्राट भाऊंचं काय करणार आहे. जसं मगाशी तुम्ही म्हणालात की देवेंद्रजींचा फार डावा आणि उजवा, तर आम्ही नेहमी म्हणतो की देवेंद्र फडणवीसांची पी गँग, पी गँगमध्ये प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, परिणय फुके आणि प्रवीण दटके ही पी गँग. तशी आता आपण इकडची एक एस गँग करूया, सत्यजित देशमुख, सदाभाऊ खोत आणि सम्राट महाडिक, ती देखील देवेंद्रजींची एवढ्या जवळचेच आहेत. अशा पद्धतीतली एक एस गँग देखील आता आपण आपल्या पी गँगमध्ये जोडूया आणि त्यामध्ये आमच्या पी गँगमध्ये प्रतापला देखील जोडून घेऊया.